मागील काही दिवसापासून जरांगे पाटील यांच्यावर जे का कोणी टीका करतायत त्या टीकाकारामध्ये एक वाक्य, एक टीका कॉमन येऊ लागली, ते म्हणजे जरांगे पाटील तुमच्यामध्ये जर का हिंमत असेल, तुमच्यामध्ये जर का दम असेल तर तुम्ही विधानसभेच्या आखाड्यामध्ये 288 उमेदवार हिंमत असेल तर उभा करून दाखवा. छगन भुजबळ असतील, दरेकर, लाड असतील, म्हणजे ही सगळी फडणवीस यांची माणसं आहेत. यांच्यामध्ये हे सध्या जरांगे पाटील यांना उचकवण्याचं काम कशासाठी करतायत? आता मागच्या 10-15 दिवसापासून आपण पाहिलं तर शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस, या सर्वांच्याच कार्यक्रमामध्ये मराठा समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली, त्यांना जाब देखील विचारला. तरी देखील महाविकास आघाडीतील कोणताही नेता जरांगे पाटील यांना तुमच्यामध्ये हिंमत असेल तर उमेदवार उभे करा असं चॅलेंज देत नाहीये. असं म्हटलं जातं की लोकसभा निवडणुकीपासूनच भारतीय जनता पक्ष आणि पर्यायाने महायुतीचे नेते हे जरांगे पाटील यांनी लोकसभेच्या आखाड्यामध्ये स्वतःचे उमेदवार द्यावेत यासाठी देव पाण्यात घालून बसले होते. मात्र त्यावेळेस जरांगे पाटील यांनी राजकीय चाणाक्षपणा दाखवला आणि उमेदवार उभे न करता मराठ्यांची एकजूट किंवा मराठ्यांची राजकीय ताकद किती आहे हे दाखवण्यासाठी उमेदवार उभे न करता भारतीय जनता पक्षाला जबर हबाडा दिला. परिणामी मराठवाड्यातील 8 पैकी एकही जागा भाजप लोकसभेला जिंकू शकली नाही. मात्र आता जरांगे पाटील यांनी विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरवण्याचा निर्णय जवळपास घेतला आहे असं बोललं जात आहे. तेव्हापासूनच महाविकास आघाडीमध्ये एक प्रकारे गंभीर वातावरण तयार झालं, टेन्शनमध्ये हे महाविकास आघाडी आलेले आहे आणि महायुतीमध्ये एक प्रकारे आनंदाचं, उत्साहाचं वातावरण सुरू झालंय. असं का? आता जनरली एक जर का प्रश्न विचारला की जरांगे पाटील जर विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरले तर सर्वाधिक नुकसान कोणाचं होईल, तर बरेच जण म्हणतील की महायुतीचं होईल, भाजपचं होईल, पण असं अजिबात होणार नाही. आणि त्यामुळंच असं म्हटलं जात आहे की इकडं जरांगे पाटील हे विधानसभेचे उमेदवार घोषित करतील आणि तिकडं देवेंद्र फडणवीस हे आणि त्यांचे सहकारी हे पेढे वाटायला चालू करतील. असं का? एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील यांचा सर्वाधिक इफेक्ट आहे आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये पाटलांनी उमेदवार उभे केले नाहीत, मात्र पाटलांनी मराठा समाज बहुतांश एक केला होता आणि त्यामुळं हा जो समाज आहे किंवा महाविकास आघाडीला जी काही मतं मिळाली ती काय महाविकास आघाडीची एकट्याची मतं नाही आहेत. आणि त्यामुळं भल्या भल्या रती महारथींना अगदी जालन्यामध्ये 5-25 वर्षापासून निवडून येणाऱ्या रावसाहेब दानवेंना देखील आपटी खावी लागली, ती फक्त आणि फक्त जरांगे पाटलामुळे. आता जरांगे पाटील यांनी जर का उमेदवार उभं केले तर जी मतं लोकसभेला महाविकास आघाडीकडे गेली त्यातील जवळपास 50% अधिक मतं हे जरांगे पाटील यांच्याकडं डायव्हर्ट होतील. म्हणजे होणार काय, महाविकास आघाडीच्या मतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फूट पडणार. भाजपला फारसा काही फरक पडणार आहे का? अजिबात नाही. लोकसभा निवडणुकामध्ये बहुतांश ओबीसी समाजानं भाजपचा पर्याय स्वीकारला होता आणि त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा जी लोकसभेला मतदानाची जी काय टक्केवारी होती ती टक्केवारी भाजप मेंटेन करणार आहे.
आणि त्यामुळं भाजपला फार काही मतामध्ये फरक पडणार नाही. बरं, त्यात लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये फक्त 1.5% फरक आहे आणि त्यामुळे जरांगे पाटील यांनी जर का उमेदवार उभे केले तर मराठा मतामध्ये मोठी फूट पडणार आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचे मोठ्या प्रमाणातले उमेदवार हे विजयी होण्याचे दाट शक्यता आहे. आणि त्यामुळेच मागच्या कित्येक दिवसापासून आपण बघितलं, जरांगे पाटील यांनी उमेदवार उभे करावेत यासाठी म्हणून छगन भुजबळ आणि त्यांची टीम पूर्णपणे ताकदीनिशी कामाला लागले आणि जरांगे पाटील यांना उचकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मग याचा अर्थ काय, जरांगे पाटील यांनी काय उमेदवार उभेच करायचे नाही आहेत का? असं अजिबात नाही. पण नुसतं उमेदवार उभे करून काही फायदा होणार आहे का? तर उमेदवार उभे केल्यानंतर ते उमेदवार 100% निवडून आणण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी उमेदवार उभे करावे लागणार आहेत. बरं, आता यामध्ये होतंय काय की बरेचसे नेत्यांच्या जवळचे नातेवाईक हे जरांगे पाटील यांच्या गाठीभेटी घेत आहेत. त्यांचा उद्देश नेमका काय आहे? आधी त्यांनी आपल्या स्वपक्षाकडे उमेदवार मागितलेले आहेत आणि असेच पुढारी नेते हे जरांगे पाटील यांना भेटतायत की ज्यांना याची कल्पना आली आहे की आपल्याला पक्षाकडून तिकीट मिळणं कठीण आहे. एका विधानसभा मतदारसंघामध्ये 2-2 3-3 इच्छुक आहेत, त्यापैकी ज्यांना उमेदवारी मिळणार नाही भाजपकडून वगैरे ते लोक जरांगे पाटील यांची गाठीभेटी घेत आहेत. मग अशा लोकांना मैदानामध्ये जर का उतरवलं तर ते जरांगे पाटील यांच्यासोबत राहणार आहेत का? अजिबात नाही. आणि त्यामुळं विनाकारण केवळ उमेदवार उभे करून मतामध्ये मोठी फटाफट घडवून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला हतभार लावणं इथपर्यंतच उमेदवार उभे करण्याचा उद्देश असता कामा नये. आणि त्यामुळे बरेच राजकीय विशेषज्ञांचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार, भारतीय जनता पक्ष महायुतीचं सरकार येणार की नाही येणार हे जरांगे पाटीलच ठरवणार आहेत. फक्त जरांगे पाटील हे जर मैदानामध्ये उतरले तर सरकार भाजपचंच येणार हे 100% आहे, कारण भाजप विरोधातील मतामध्ये मोठी फूट पडणार आणि त्यामुळं फोडा आणि राज्य करा या सूत्रानुसार पुन्हा भारतीय जनता पक्ष आणि महायुतीची महाराष्ट्रामध्ये सत्ता येणार. हे साधं सोपं आणि सुटसुटीत गणित आहे. त्यासाठी जरांगे पाटील जेवढे उमेदवार उभे करतील त्यातील जास्तीत जास्त उमेदवार जर का विजयी होणार असतील तर आणि तरच महायुतीला रोखता येऊ शकतं, अन्यथा महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी पुरता बोऱ्या उडण्याची शक्यता असून पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येऊ शकतं. ओव्हरऑल या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.